राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नागरी सत्कारानिमित्त माण तालुक्यातील वरकुटे मलवडी या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती मैदानाचं आयोजन केलं गेलं. महाराष्ट्राच्या लाल मातीतील रांगड्या मैदानी खेळाडूंना वाव देण्यासाठी कुस्ती मैदान आयोजित केलं गेलं. प्रथम क्रमांकाच्या पहिलं बक्षीस रोख रुपये 6 लाखांचं असून पुणे येथील सुप्रसिद्ध पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध भारत केसरी पैलवान प्रिन्स कोहली पंजाब आखाडा यांच्यात झाले. या अटीतटीच्या लढतीत महेंद्र गायकवाड यांनी बाजी मारली. द्वितीय क्रमांकाची 5 लाखांची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत विरुद्ध आंतरराष्ट्रीय विजेता पैलवान संदीप वडवान पंजाब यामध्ये किरण भगत यांनी बाजी आणि बक्षीस मिळवला. तर तृतीय क्रमांक रुपये 4 लाखांची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे विरुद्ध आंतरराष्ट्रीय पदक विजेता पैलवान बीना कुमार हरियाणा या लढतीत माऊली कोकाटे विजयी झाले. या कुस्तीच्या खेळासाठी तब्बल राज्यातीलच नव्हे तर देशातील अनेक कुस्तीपटू सामील झाला असल्याचं दिसून आलं. एवढंच नव्हे तर मनोरंजनातील कुस्ती म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे देवा थपा यांनी देखील कुस्ती करत उपस्थित असलेल्या लोकांची मनं जिंकली. उपस्थित असलेल्या सर्व माजी कुस्तीपटू व वस्ताद मंडळींचा देखील सत्कार करण्यात आला. यानंतर कुस्ती मैदानामध्ये प्रमुख उपस्थितीत असलेले माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा अभयसिंह जगताप यांनी जंगी स्वागत करत भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी माण व खटाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व अभय जगताप युवा मंचचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सर, काय सांगाल आज लोकसभेच्या धर्तीवरती आज आपण जिंकल्यानंतर पहिल्यांदाच मान खटावमध्ये नागरी सत्कार करून येतोय. तेच अभयसिंह जगताप यांनी आपल्याला पाठिंबा देण्यात ते सुद्धा एकंदरीत लोकसभेमध्ये स्पर्धेत होते.
लोकसभा इलेक्शन सुरू होण्याच्या आधी अभयदादा वेगळ्या पार्टीत होते, मी वेगळ्या पार्टीत होतो आणि आमचं दोघांचं आधीच ठरलं होतं कोणी उमेदवारी मिळून एकामेकाला मदत करायची.
आगामी होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये आपली काय भूमिका असणार आहे एकंदरीत आपल्या मतदारसंघामध्ये?
मी जाहीर भाषणात सांगितलं, आता त्याच्यावर पुन्हा काय बोलायचं.
सध्याच्या जे आमदार जयकुमार गोरे यांच्यावरती 200 मृत रुग्णांना जिवंत दाखवून त्यांच्यावरती आरोप करण्यात आला आहे की 200 मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यवधी रुपयांचा त्यांनी घोटाळा करण्यात आलेला आहे.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी हा विधिमंडळात विषय मांडलेला आहे. विधिमंडळात जो विषय मांडला जातो त्याला शासनाची जबाबदारी पाठपुरावा करायची, शासन पाठपुरावा करेल आता त्या गोष्टींचा.
सध्या भाजपकडून अजित पवार यांचं खच्चीकरण होतलं जाते आणि येणाऱ्या काही दिवसात काका मला वाचवा हे ऐकायला मिळेल.
ते वेगळ्या पक्षात आहेत, मी वेगळ्या पक्षात आहे आणि त्यांना दुखतंय का नाही दुखतंय हे मी कसं सांगणार.
काही नागरिकांच्या मते, एक मिनिट, काही नागरिकांच्या मते आता प्रभाकर देशमुख हे शांत आणि संयमी असल्याचं देखील बोललं जात आहे, पण आता अभयसिंह जगताप यांच्या माध्यमातून आक्रमक चेहरा त्यांचा पुढे येतोय. मग येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा पाठिंबा आपणास असणार आहे?
मी मागाशीच तुम्हाला भाषणात सांगितलेलं की या देशाचे जे वस्ताद आहेत, आमच्या सगळ्या वस्तादांचे वस्ताद आहेत आदरणीय पवार साहेब, तो जो निर्णय देतील तो सगळे मान्य करणार आहे.
आपली याबाबत भूमिका काय असणार आहे?
सांगितलं ना आता मी तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगितलं, वस्ताद जे खेळाडू उतरवतील ते सगळे फायनल आहे.
निर्णय घेतील तो फायनल.
दादा, काय सांगाल, आज लाल मातीच्या कुस्तीतून तुम्ही जो धुरळा उडवला दिसून येतोय, तशाच पद्धतीने विधानसभेमध्ये धुरळा आपण उडवणार आहात का?
<laughs> आमचे वस्ताद ठरवतील शरद पवार साहेब धुरळा कसा उडणार आहे. धुरळा तर उडणार, आता यावेळी बदल तर होणार. माण तालुका राष्ट्रवादीमय झालेला आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा आमदार हा 100% होणार.
दोन्ही राजेंच्या मध्ये दूध संघावरून खटकलेलं आहे, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहे, त्यावर आपलं मत काय?
आरोप प्रत्यारोप.
खरं तर राजेंनी, रामराजे साहेबांनी, संजीव बाबांनी त्यावर उत्तर सविस्तर दिलेलं आहे. त्यामुळं आता त्याच दूध संघाच्या विषयात मी जास्त काही बोलणं योग्य राहणार नाही. परंतु दुधाच्या धंद्यामध्ये गोविंदसारखा एक खूप चांगला चाललेला प्रकल्प रामराजेंनी आणि संजीवबाबांनी चालवून दाखवलेला आहे. त्यामुळे त्या विषयावर त्यांच्यापेक्षा चांगलं नॉलेज कोणाला नाही आहे. आणि ज्यांनी आरोप केले त्यांनी आपले स्वतःचे दूध संघ विकलेले आहेत. त्यामुळं जिल्हा दूध संघाच्या बाबतीत त्यांनी न बोललेलं बरं. त्यामुळे त्या विषयावर रामराजे साहेब आणि संजीवबाबांनी खूप चांगलं मार्मिक उत्तरं दिलेली आहेत.
आतापर्यंत आम्हाला शांत आणि संयमित तेच अभयदादा दिसत होते, पण काही कारणास्तव अभयदादांचा चेहरा आम्हाला आक्रमकपणे, अचानकपणे आक्रमकपणे दिसून आला. याच्या पाठीमागे काय भूमिका होती?
कसं आहे, जशास तसं वागावं लागतं. मी स्वभावाने शांत असलो तरी जेव्हा वेळ येते तेव्हा किती आक्रमक होऊ शकतो हे दुसऱ्या विचारही करू शकत नाही, इतका आक्रमक मी होऊ शकतो. आणि त्याचंच उदाहरण तुम्ही एक झलक पाहिलेली आहे. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतसुद्धा कुठल्याही परिस्थितीत दबावात बळी पडणारा अभय जगताप नाही. जशास तसे आला अंगावर तर घेतला शिंगावर.
वस्तादांचे वस्ताद असलेले शरद पवार, आता अजित पवार देखील आता काल 2 दिवसापूर्वी छगन भुजबळ यांची काय त्यांची गोपनीय बैठक झाली, आता त्याच पद्धतीने अजित पवार देखील आता काका मला वाचवामध्ये भूमिका घेतील का आणि शरद पवार त्यांना स्वीकारतील का?
त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, पण शरद पवार साहेब मला वाटत नाही अजितदादांना परत सामील करून घेतील, कारण वैचारिक मतभेद टोकाचे झालेले आहेत. त्यामुळे तसं होईल अशी सुतराम शक्यता मला तरी वाटत नाही.